हॅलो एव्हरीवन, मी मोनाली. तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. या ठिकाणी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट या एक्झामसाठी तुम्ही शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं B.Ed D.Ed झालं, पण तुम्हाला एक्झॅक्टली माहीतच नाही की एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे ज्या ठिकाणी तुम्ही टेटसाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे, म्हणजे फॉर्म फिल करू शकता आणि ही एक्झाम देऊ शकता. तर त्याच्यासाठी आपण शिक्षक पात्रता, शैक्षणिक पात्रता बघणार आहोत. त्यानंतर वयोमर्यादा त्याच्यासाठी काय, वेतन श्रेणी, अभ्यासक्रम. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम पण बघणार नाहीये, कारण तुम्हाला सविस्तर अभ्यासक्रम बघायचा असेल तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ रेकॉर्ड करेल. त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर सब्जेक्ट वाईज तुम्ही तो अभ्यासक्रम बघू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे, पेपरचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आणि शेवटी फॉर्म फी म्हणजे तुम्ही फॉर्म भरायचा असेल तर त्याची फॉर्म फी किती असते हे आपण शेवटी बघूयात. ठीक आहे, तर सुरुवात करूयात. बघा, जर टेट परीक्षेसाठी पात्र उमेदवार कोण आहे यामध्ये, तर ज्या व्यक्तीचं किंवा ज्या स्टुडंटचं B.Ed किंवा D.Ed ते पास आहेत. ठीक आहे, फक्त D.Ed आणि B.Ed pass असणंच आवश्यक नाही आहे. तर त्यासाठी अजून पण बघा, जर तुम्हाला पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल, पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी 12वी नंतर तुमचं D.Ed झालं असेल तर सोबतच तुम्हाला TET आणि CTETचे पेपर 1 उत्तीर्ण असणं कंपल्सरी गरजेचं आहे, तरच तुम्ही काय करू शकता, पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होऊ शकता. त्यानंतर सहावी ते आठवीपर्यंत शिक्षक व्हायचं असेल, गव्हर्नमेंट स्कूलमध्ये सहावी ते आठवीच्या वर्गाला तुम्हाला शिकवायचं असेल तर त्यासाठी ग्रॅज्युएशन होणं तुमचं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन नंतर तुमचं D.Ed झालं असेल किंवा B.Ed झालं असेल तर ज्या विषयात तुम्हाला शिक्षक व्हायचं आहे त्या विषयाची TET आणि CTETचा पेपर 2 उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे आहे ते कंपल्सरी तुम्हाला पेपर उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. ओके, त्यानंतर नववी ते दहावी शिक्षक व्हायचं आहे तर ग्रॅज्युएशन तर कंप्लीट पाहिजेच आहे. त्यानंतर याला तुम्हाला TET किंवा CTET देणं बंधनकारक नाही. डिरेक्टली तुम्ही काय करू शकता बघा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता पूर्ण करणारे उमेदवार टेट देऊ शकतात. ठीक आहे, त्याच पद्धतीने 11वी ते 12वीपर्यंत जर शिक्षक व्हायचं आहे तर त्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, B.Ed उत्तीर्ण असलं पाहिजे, B.Ed compulsory उत्तीर्ण असलंच पाहिजे ग्रॅज्युएशन नंतर. आणि तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय तर 11वी ते 12वीच्या या वर्गाला तुम्हाला शिकवता येतं. त्यासाठी सुद्धा तुम्हाला TET आणि CTET बंधनकारक नाही आहे, नसेल दिलेली एक्झाम तरी सुद्धा तुम्ही टेट डिरेक्टली देऊ शकता. बघा, अजून एक इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट म्हणजेच बघा, सदर शैक्षणिक आणि व्यावसायिक चाचणी पूर्ण उमेदवारास टेट देता येते. तर पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, 11वी ते 12वी या शैक्षणिक आणि व्यावसायिक चाचणी या विविध शिक्षकांकरिता वेगवेगळ्या असून त्या ठरवून दिल्या जातात. ही पात्रता पूर्ण असेल तरच टेट ही एक्झाम तुम्हाला देता येते. ठीक आहे, हे आहे तुमचे क्रायटेरिया एज्युकेशनल, म्हणजे तुमचं तुम्हाला या वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुमचं क्वालिफिकेशन काय असायला हवं. तर त्यानंतर TET किंवा CTET तुम्हाला चालते किंवा नाही चालते, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे ते पण विचारतात बहुतांश की माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे तर मग मी टेट देऊ शकतो का, तर तुम्हाला त्यासाठी B.Ed पण करावं लागेल. ओके, पुढे बघूयात आपण तर age limit काय आहे. जर 18 ते 37 या वयोगटात तुम्ही असाल आणि बघा तुम्हाला क्लास 1 टू 8 म्हणजे पहिली ते आठवीचे प्रायमरी शिक्षक होता येतं जर 18 ते 37 पर्यंत तुमचं वय असेल तर. ठीक आहे, 21 ते 40 पर्यंत जर असेल तर सेकंडरी म्हणजेच 9वी ते 12वी पर्यंत तुम्हाला शिक्षक होता येतं. ठीक आहे, ही असणारे age limit तुम्हाला फॉर्म भरता येतो ॲक्च्युली, तेवढं जर वय असेल तुमचं तर तुम्हाला फॉर्म भरता येईल त्या त्या वर्गासाठी. ठीक आहे, टेट या एक्झामसाठी. आता सॅलरी स्ट्रक्चर आपण बघूयात. सॅलरी स्ट्रक्चर आहे, प्रायमरी टीचर आहे, ठीक आहे, पहिली ते सहावीपर्यंत जर शिक्षक व्हायचं आहे तर तो ज्युनियर स्केल त्यासाठी आहे 29,200 तर 92,300 हे इतकं आहे. त्यानंतर प्रायमरी टीचर्स आहे, सिनियर स्केल आहे म्हणजे सहावी ते तुम्हाला पुढे किती आहे, सहावी ते आठवीपर्यंत. ठीक आहे, सहावी ते आठवीपर्यंत 36,800 ते 1,28,800 इतकं त्याचं पे स्केल आहे सेकंडरी टीचरसाठी. ठीक आहे, म्हणजेच पुढे तिथून पुढे 9वी ते 10वीपर्यंत पुढचा तुम्हाला जर ज्युनियर स्केल जर बघायचं असेल तर 36,800 आहे ते 1,28,800 इथं आणि इथं तुम्हाला काही वेगळे बदल दिसत नाही आहेत, सेमच दिसतंय. सेकंडरी टीचर व्हायचं असेल म्हणजे 11वी ते 12वीला जर तुम्हाला शिकवायचं आहे तर त्यासाठीचं सिनियर स्केल किती आहे तर 47,600 ते 1,15,000 सॉरी 1,51,100 आहे. ठीक आहे, 1,51,100 इतकं यासाठी पे केलं जातं. हे आहे तुमचं सॅलरी स्ट्रक्चर. त्यानंतर पुढे आपण बघूया त्या एक्झामबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन, जर की एक्झाम कशी असते, कोण एक्झाम कंडक्ट करतं, त्यानंतर पेपर ऑफ मोड म्हणजे पेपर तुमचा कसा घेतला जातो, ऑनलाईन घेतला जातो की ऑफलाईन घेतला जातो. ठीक आहे, बघा परीक्षा आयोजित करणारी संस्था आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद MSCE. ठीक आहे, MSCE ही एक्झाम घेते, पण आता 2017 आणि 2023 मध्ये फक्त 2 वेळाच ही एक्झाम झालेली आहे. 2017चा पेपर सुद्धा MSCEनेच घेतला होता, पेपर कंडक्ट पण तेच केला, पेपर सुद्धा त्यांनीच घेतला होता. पण 2024 मध्ये आता जो पेपर होणार आहे तर 2023 मध्ये कोणी घेतला होता तर IBPS पॅटर्ननुसार हा पेपर घेतला गेला होता, IBPS कंपनीने हा पेपर घेतला होता. म्हणजे 2024 मध्ये सुद्धा 100% चान्सेस आहेत की IBPSच तुमचा पेपर घेणार आहे. ठीक आहे, परीक्षेचं नाव काय तर महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट आपण या एक्झामला म्हणतो. हे आता हे रिक्त पदे तुम्हाला काही नाव थोडंफार दिसत असेल 30,000, हे 2023ची जी काही जागा होत्या 30,000 एवढ्या जागा होत्या 2023 मध्ये. आता 2024 मध्ये आपण बघूया जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा किती जागा आहेत एक्झॅक्टली. ठीक आहे, पोस्टचं नाव काय आहे तर प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक हे दोन पदे होती. त्यानंतर बघा या ठिकाणी ही एक्झाम जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट झालेली होती. आता बघूयात आपण यावेळेस ती सुद्धा ऑनलाईनच होईल, कारण IBPS जर एक्झाम घेणार आहे तर ती ऑनलाईनच होणार आहे. ठीक आहे, प्रश्नांची संख्या 200 असते आणि प्रश्नांचे बघा प्रश्नांची संख्या 200 आहे आणि प्रश्नांना या 200 प्रश्नांना किती गुण किती आहे टोटल तर 200च गुण आहेत, कारण एका प्रश्नाला एक गुण अशा पद्धतीने हा पेपर असतो. ठीक आहे, बघा परीक्षा बघा प्रश्नांचे स्वरूप जे आहे ते वस्तुनिष्ठ प्रकार म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी MCQ type हा प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. परीक्षेची पद्धत जी आहे ती ऑनलाईन असते. ठीक आहे, आता पुढे पेपरचं स्वरूप सुद्धा बघायचं आहे. बघा, मी खूप वेळ वाया न घालवता फटाफट इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगते. पेपरचं स्वरूप बऱ्याच जणांना माहीत नसतं, मग बोलतात की एवढे एवढे प्रश्न विचारले, तेवढे तेवढे प्रश्न विचारले, तर की कोणत्या टॉपिकवर 2023मध्ये प्रश्न विचारले यासाठी सुद्धा मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. त्यानुसार सुद्धा तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगची जर तयारी केली तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क त्यामध्ये मिळवता येतील, कारण मेरिटनंतर तुमचं मेरिटमध्ये सिलेक्शन होतं. ठीक आहे. इंग्रजी भाषा जी आहे त्याला 15 प्रश्न आहेत, 15 मार्क्स आहेत, एका प्रश्नाला 1 मार्क आहे. मराठी भाषेला 15 प्रश्न आहेत, 15 मार्क्स आहेत. जीकेला तुम्हाला 30 प्रश्न 30 मार्क्स आहेत. त्यानंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, ठीक आहे, याला 30 प्रश्न 30 मार्क्स आहेत. परिमाणात्मक योग्यता म्हणजेच हे काय तर ॲप्टिट्यूडला तुम्हाला 30 प्रश्न, मॅथ आपण म्हणतो ना ॲप्टिट्यूड, त्याच्यामध्ये ॲप्टिट्यूड काय म्हणतो आपण त्याला, इथं रिझनिंग ॲबिलिटी आणि ॲप्टिट्यूड ॲबिलिटी समथिंग असं काहीतरी वर्ड आपण याला वापरतो इंग्लिशमध्ये, त्याला 30 प्रश्न, याला 30 गुण असणार आहेत. आणि तर्क करण्याची क्षमता म्हणजेच रिझनिंग ॲबिलिटी, याच्यामध्ये तुम्हाला ती 80 प्रश्न आणि 80 गुण असणार आहेत. तर 2023मध्ये पेपर जो कंडक्ट केला होता त्यामध्ये हा पेपरचा पॅटर्न होता. याच पद्धतीने 2024मध्ये IBPSने एक्झाम घेतली तर सेम टू सेम बघायला मिळेल. ठीक आहे. आता बघूयात आपण इथं तुम्ही जर फॉर्म भरणार आहात, आता एक्झाम जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला कळेल, फॉर्म फिलिंग डेट जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन फीज किती आहे. तर त्या मागच्या वर्षी 2023मध्ये जेव्हा एक्झाम झाली तेव्हा जनरल या कॅटेगरीसाठी 950 रुपये फी होती फॉर्मची आणि OBC, EWS, orphan, disable जे आहेत त्यांच्यासाठी 850 इतकी फी होती. ठीक आहे. ही आहे तुमच्या टेट एक्झामबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. जर अजून काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, म्हणजे त्यावरती आपण दुसरा व्हिडिओ आपण घेऊन येऊ. ठीक आहे. तर आत्तासाठी इतकंच. आपण रोज डेली 3 ते 4 या टाईममध्ये टेट या एक्झामसाठी गणित आणि बुद्धिमत्ताचा PYQ analysis बघतोय, मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आपण या ठिकाणी बघतो. दररोज दुपारी 3 वाजता लाईव्ह या ठिकाणी आपण हे सेशन जे आहे ते डेली कंडक्ट करत आहोत. एकदम फ्री सेशन आहे, तुम्ही ते जॉईन करू शकता. इव्हन TET exam जर देत असाल, CTET जरी देत असाल तरी त्या एक्झामसाठी सुद्धा तुम्ही हे जे काही सेशन आहे ते बघू शकता. ठीक आहे. आता हा चॅनल जो आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा, याच्यावरती आपण हे सेशन कंडक्ट करतो, एकदम फ्री आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे डेली तुम्हाला जेव्हा लेक्चर सुरू होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनच्या स्क्रीनवरती दिसेल. हा टेलिग्राम चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा, तो सुद्धा अपडेट करून घ्या. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला बरेच अपडेटेड म्हणजे जे काही एक्झाम रिलेटेड अपडेट येतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे जे कोणी फ्रेंड असतील एक्झामसाठी प्रिपरेशन करतात त्यांना नक्की आपल्या या व्हिडिओची लिंक शेअर करा. ठीक आहे. Thank you.